हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rubbish. रबिशच्या मराठीत अर्थ कचरा, केर, गाळसाळ, घाण, अर्थशून्य गोष्ट, मूर्खपणाची बडबड, वटवट, वेडगळपणा, निरर्थकपणा, क्षुल्लक गोष्ट, कठोर टीका करणे, निरर्थक, क्षुद्र म्हणून नाकारणे किंवा दुर्लक्ष करणे होत आहे. रबिशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't talk rubbish. दुसरा वाक्य आहे, The streets were littered with rubbish. तिसरा वाक्य आहे, Some people just dump the rubbish in the river. चौथा वाक्य आहे, He described her book as absolute rubbish.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.